वाढदिवस म्हणजे फुगे, केक आणि शुभेच्छांचा उत्सव. मात्र भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शत्रुघ्न वाघमारे यांचा वाढदिवस यंदा केवळ साजरा न होता तो सामाजिकतेचा नवा आदर्श घालून देणारा ठरला. देगलूर तालुक्यातील हानेगाव येथे वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन उदयगिरी लायन्स नेत्र रुग्णालय उदगीर व भीमशक्ती सामाजिक संघटना देगलूर शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या शिबिरात डॉक्टर सचिन निलंकर आणि त्यांच्या तज्ज्ञ पथकाने रुग्णाची तपासणी केली व गरजूंना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली. शिबिरातून अनेक वृद्ध नागरिकांना नवीन दृष्टिकोन आणि आशेची किरणे मिळाली. या कार्यक्रमात हानेगाव व परिसरातील विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि गावकऱ्यांची उपस्थिती लाभली. मान्यवरांची उपस्थित भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक शत्रुघ्न जळबाजी वाघमारे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त राबविलेल्या नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राजकारणात केवळ पद नको, तर समाजासाठी संवेदनशील कृती हवी, हा संदेश शत्रुघ्न वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त राबविलेल्या उपक्रमातून प्रकट झाला. वाढदिवस साजरा करण्याचा हा आदर्श मार्ग इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल. या प्रसंगी हाजू शेठ चमकुडे, विवेक सावकार पडकंठवार, बालाजी पाटील खुतमापूरकर, बालाजी चोपडे, उमाकांत पंचगले, सुधाकर टोके, नितेश सूर्यवंशी, संग्राम बडके, भीमराव भुतनरे, धोंडीबा ढवळे, मिलिंद वाघमारे आदींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी किशोर आडेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली आणि सर्व उपस्थितांचे आभार मानले. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
गेल्या अनेक वर्षामधून आपण सामाजिक उपक्रमांची मांदियाळी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून करत आहात. आज आपल्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न दादा वाघमारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही एक सामाजिक उपक्रम हातामध्ये घेत समाजाचं देणं लागतं ही भावना मनामध्ये ठेवत एक उपक्रम राबवलेला आहे आरोग्य शिबिराच्या अनुषंगानं. काय सांगाल सर?
आमचे मार्गदर्शक आदरणीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, या तालुक्याचे अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये अग्रेसर राहून कार्य करणारे, या तालुक्याचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि देगलूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, आदरणीय राज्यसभेचे खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेबाचे कट्टर असे समर्थक आणि गेल्या अनेक वर्षापासून तळागाळातील लोकांना सहकार्य करणे आणि सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र ज्यांनी प्रयत्न केले, आमचे मार्गदर्शक, आमचे एक ते आशास्थान आहेत, असं नेतृत्व आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांचा आज वाढदिवस आहे. आणि हानेगाव विभागाच्या वतीने त्यांना अशी विनंती करण्यात आली की दादा, या वर्षीचा वाढदिवसाचा कार्यक्रम या विभागामध्ये घेण्यात येणार आहे आणि दादांनी त्यांना होकार दिला, त्या कार्यकर्त्यांचा मान केला आणि सर्व तालुक्यातील कार्यकर्ते या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि विविध सामाजिक क्षेत्रातील, विविध राजकीय क्षेत्रातील लोक या ठिकाणी उपस्थित राहून दादाला या ठिकाणी आशीर्वाद दिला, त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि आदरणीय ढवळे दादा या ठिकाणी उपस्थित राहिले. गेल्या अनेक वर्षापासून दादाचं या विभागामध्ये रात्र आणि दिवस असे न बघता त्यांनी या विभागामध्ये कार्य केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या आयुष्य निरोगी व सुखी राहो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो व थांबतो. जय भीम, जय भारत.
आमचे मार्गदर्शक तथा भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री शत्रुघ्न दादाजी वाघमारे यांचा आज हानेगाव येथे 56वा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्या निमित्ताने माझ्या वतीने व सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आमचे मार्गदर्शक श्री शत्रुघ्न दादा वाघमारे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा या ठिकाणी मी त्यांना देतो. तुमचं आयुष्य दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. दादांचं खरं जर पाहिलं तर दादा आज तालुक्यात नसून तर पूर्ण जिल्ह्यामध्ये जे काही सामान्य कार्यकर्ते असतील किंवा जे काही गरीब कुटुंबातील कार्यकर्ते असतील किंवा इतर काही सामान्य नागरिक असतील, या सर्वांना घेऊन चालणारे आज त्यांचं नेतृत्व पूर्ण तालुक्याला नसून तर जिल्ह्याला आज त्यांनी नेतृत्व करत आहेत. याबद्दल मी त्यांना त्यांचा आभार व्यक्त करतो. तसे जर पाहिले असले तर त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून व तसेच राजकीयच्या माध्यमातून या दोन फळीच्या माध्यमातून त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना व आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना आज त्यांचा आसरा आहे, त्यांचं मार्गदर्शक आहे. त्या माध्यमातूनच आज त्यांनी भरपूर कामे त्यांनी आज करत आहेत. एवढेच नसून राजकीय क्षेत्रातून जर पाहिले असल्यास तालुका व जिल्हा लेवलला अनेक जे अडचणी आहेत, सामान्यांची अडचणी असतील, गरिबांची अडीअडचणी असतील, या सर्व अडीअडचणी त्यांनी स्वतःहून उपोषणच्या माध्यमातून किंवा मोर्चा आंदोलन यांच्या माध्यमातून करून त्यांचे प्रश्न सोडण्याचे आज प्रयत्न करत आहेत. असेच त्यांचे प्रयत्न सामान्य जनतेसाठी, सामान्य कार्यकर्त्यासाठी असेच त्यांचे प्रयत्न चालू राहावे. असेच त्यांचा तालुका लेवल नसून जिल्हा लेवलपर्यंत त्यांचे असेच कार्य चालू राहावे व भीमशक्ती सामाजिक संघटना या संघटनेचा चांगल्या माध्यमातून काम व्हावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांना पुनश्च एक वेळेस मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दादा, तुम्ही देगलूर स्थानिक राहून हानेगावला या ठिकाणी येऊन तुम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा केलात, आमचं भाग्य समजतो. तुम्हाला आम्ही या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्हाला उपस्थित राहिलो आम्ही आणि एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
माननीय शत्रुघ्नजी वाघमारे दादा, आपल्या काँग्रेसचे तालुका देगलूर तालुक्याचे नगरसेवक आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, त्यांचं कार्य पाहता पंचायत समिती असेल, तहसील असेल, महानगरपालिका, नगरपालिका या सर्वांवर त्यांचा अधिकाऱ्यावर त्यांचा पगडा आहे. आणि कुठलाही जर प्रश्न, कुठलाही कार्यकर्ता, कुठलाही सर्वसामान्य जर व्यक्ती त्यांच्यापर्यंत प्रश्न जर घेऊन गेला तर त्यांना न्याय देण्याचं आणि त्यांना मार्ग दाखवण्याचं काम ते अविरतपणे करत असतात. म्हणून आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता आज त्यांच्यासोबत जोडला गेलेला आहे. त्यांच्या कार्याला पाहून आज आम्हालाही कुठेतरी वाटतं की दादांच्या सावलीखाली, छत्रछायेखाली आम्हाला काम करता येईल आणि भीमशक्तीला आणि काँग्रेसला एक बळ देण्याचं काम ते करत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसंच कार्य करत आहोत. आणि त्यांचा हा सन्मान म्हणून आम्ही आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज डोळ्याचं शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यांनाही या वेळात वेळ काढून त्यांनी आम्हाला इथं वेळ दिला आणि त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथं आलेले सर्व कार्यकर्ते व या भागातील सर्व जनतेने त्यांचा वाढदिवस आनंदाने साजरा केलेला आहे. तर त्यांचं कार्य असंच अविरतपणे चालू राहावं हीच आमची मनोकामना आहे. त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा आहेत आमच्या.
आमचे देगलूर तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांचा आज वाढदिवस म्हणल्याच्या नंतर दिवाळी साजरी होणार. त्या निमित्तानं किशोरदादाच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या छोट्या खानी हानेगाव ठिकाणी मोफत नेत्र तपासणी आपण केलेलो आहोत. आणि दादाला आम्ही सांगितलो की बाबा, तुमचा वाढदिवस आम्ही हानेगाव या ठिकाणी साजरा करणार आहोत. आमच्या शब्दाला मान देऊन दादानी तुरंत हाक दिली आणि वेळेवर आलीत आणि त्यांचा असं आम्ही भव्य असं छोट्याखानी वाढदिवस साजरा केलो. आणि पुन्हा एकदा आम्ही दादाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय शत्रुघ्नदादा वाघमारे यांचं तालुक्यामध्ये अतिशय तळमळीनं काम चालतो. तळमळीने काम करत असताना चंद्रकांतदादा हंडोरे यांच्या हात मजबूत करण्यासाठी, बळकट करण्यासाठी आदरणीय शत्रुघ्नदादा वाघमारे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या या वतीने अतिशय काम आपल्या तालुक्यामध्ये करतात. त्यांचं वाढदिवस आपण आज हानेगाव येथे अतिशय उत्साहाने साजरा केलो आणि त्यांच्या शुभेच्छा देण्यासाठी या गावचे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामधील जे व्यक्ती होते त्यांनी येऊन हे साजरा अतिशय आनंदाने केलेले आहे. त्यासाठी आम्ही पुढील आयुष्यासाठी त्यांच्या शुभेच्छा देऊन.